नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपले चॅनल भक्ती भवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, झाडू हा लक्ष्मीचे रूप मानले जाते. झाडू दरिद्रता घालवते, श्रीमंती देण्यात आणि प्रगती विकास देण्यात आपल्याला मदत करत असते. आपले जीवन हे सुखमय आणि आनंदी करत असते, ऐश्वर्य प्राप्त करत असते. काही अशा गोष्टी असतात की त्या पाळाव्यात. झाडू फक्त कचरा काढण्याचे साधन नाही, तर झाडू म्हणजे लक्ष्मी असते. साक्षात लक्ष्मीचा वास असतो. झाडूचा संबंध हा धनाशी असतो. झाडू हा आपण संध्याकाळी मारत नाही, कारण संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते, म्हणून संध्याकाळी नंतर झाडू मारू नये. सूर्यास्त झाल्यावर झाडू मारू नये. झाडूला कधी पण अपमान होईल अशा ठिकाणी कुठे पण ठेवू नका. झाडू हा कधी पण ओला करून ठेवू नये, त्यामुळे पण अशुभ फळ असे मिळत असते. झाडूला नेहमी स्वच्छ करून ठेवावे. झाडूला कधीही माळ्यावर ठेवू नये. कधी सर्वांना दिसेल असे कधीही असा झाडू ठेवू नये. झाडू नेहमी लपून ठेवावा. झाडू कधी ईशान्य कोण्याला ठेवू नये. ईशान्य कोण्यामध्ये सर्व देवतांचा हा वास असतो आणि तिथे सर्वात जास्त अशी पॉझिटिव्ह एनर्जी असते. त्यामुळे ईशान्य कोणाला देवघर ठेवावे. भगवान शिवाचा स्वरूप तेथे असते. झाडू कधीही उभा ठेवू नये, त्यामुळे घरात भांडणे होत असतात. मंडळी, पूजेचे सामान जिथे भेटते तिथे अतिशय छोटा असा केरसुनी भेटत असते. ती अशी अतिशय छोटी अशी असते. ती केरसुनी तुम्ही शुक्रवारी घरी करून आणावी आणि नंतर तिला हळद कुंकू अक्षदा वाहून तिची पूजा करून घ्यावी आणि दरवाजाच्या मागच्या बाजूला टांगून ठेवावी. त्यामुळे धनसंपत्ती मध्ये वाढ होते. झाडू खूप जास्त खराब असेल तर त्याला लगेच बंद करावा, नवीन झाडू आणावा. खराब झाडू हा घरात कधीही ठेवू नये. घरात असेल तर तो धनाची हानी होत असते. त्यामुळे शनिवारी झाडू हा बदलावा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपले घर कधीही बदलायचं असेल, भाड्याचं असो किंवा स्वतःचे घर असो, दुसऱ्या घरात जात असताना आपला जुना झाडू हा कधीही त्या जुन्या घरात ठेवू नये. आपल्यासोबतच घेऊन जायचा असतो आणि नवीन घरात त्याला जुन्या झाडूला तुमच्यासोबत लक्ष्मी आहे असे समजून तिचा आदर करावा, स्वच्छ ठिकाणी ठेवावा. जर झाडूचा अपमान केला आणि अस्वच्छ ठेवला तर आपली विकास आणि प्रगती देखील तिथेच थांबत असते. तर मंडळी, असा हा झाडूविषयी काही सामान्य अशी माहिती मी देण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही नक्कीच याचा फायदा करून घ्या आणि तुमच्या झाडूचा कधीही अपमान करू नका, कारण झाडू म्हणजेच लक्ष्मी असते. आपण या लक्ष्मीला दिवाळीत अक्षय तृतीयाला नेहमी पूजत असतो, त्यामुळे झाडूचा नेहमी आदर करावा. जुना असो किंवा नवीन असो, झाडू ही लक्ष्मी असते. त्यामुळे लक्ष्मीचा आपण हा नेहमी आदरच करायचा असतो. त्यामुळे तुमच्या घराची प्रगती आणि भरभराटी होत असते. झाडूचा अपमान केल्यामुळे तुम्ही नेहमी दरिद्रता मध्ये राहता, तुमची कधीही प्रगती होत नाही. त्यामुळे झाडूला नेहमी आपण मान सन्मान द्यायचा असतो. तर मंडळी, अशी ही साधी माहिती तुम्हाला देण्याचा मी प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.